तुम्हाला आता मी एक चान्स दिलाय, आता तुम्ही मला एक चान्स द्या तुम्हाला फिरवायला.
हो.
हॅलो.
हॅलो,
हा,
काय करतो?
काय नाही, ऊसाला पाणी ते काय मकाला पाणी देत.
मकाला पाणी देतो होय.
हा.
इकडे कधी येणार आहे मला भेटायला?
कुठं? तुला भेटायला मी कधी बी यायला तयार आहे ग, पण इथं काय केलंय माझ्या बापाने मला पाणी द्यायला लावलं.
तुला माहिती मला लय तुझी आठवण येते. हम्म, नाही तुला कामात महत्वाचं मी नाही ना.
गडुलाच पाणी तू कशाला खाऊ ग नागाच्या पिलाला तू का ग?
सूरज,
बोल ना.
I miss you.
I kiss you.
काही पण गप.
काय पण म्हणजे माझ्या बच्च्याला करत होतो लय मिस, मला आठवला पाहिला किस, मग काय टाईट I fees.
हम्म, तुझे डायलॉग तर काय सांगू.
पण मला आता लय फिलिंग यायला लागले,
खरंच
तू माझ्यापाशी पाहिजे होते आता.
काय नको, मी तुला भेटायला बोलवते, तू येत नाही आणि म्हणतो तू माझ्यापाशी पाहिजे होती.
खरंच सांगतोय काजल, तू असते ना ते
हम्म? किती प्रेम करतो माझ्यावर सांग बरं.
आबाला इतकं आबाला बी तुझ्या प्रेम करत नाही तेवढं मी कर. हॅलो.
हॅलो,
हम्म,
मी काय म्हणत होते,
बोल ना.
लग्न करशील ना माझ्यासोबत?
तुझ्या बल नाही गुलाबाच्या फुला बल, म्हणजे माझं फुल तूच आहे पिल्लू.
ते बरं ऐक ना, ऐक ना, थांब ना, मी तुला आहे ना थोड्या वेळाने फोन करते, घरी कोणतरी आले.
हे कशाला पण
ठेव ठेव तू आता पटकन ठेव. हा, I I miss you.
थांबा ना,
का रे?
बोलायचं.
काय बोलायचं तुला?
चला की मग
कशाला मगच?
कणीस खाऊ घालतो का?
नको मला. काय का?
चला की बघा आमचं कणीस खाऊ नये एकदा.
होय.
माणसान गावाला ते काय गावाला कणीस असलं क्वालिटी असतं ना, काय सांगाय नाही.
बर.
आमचं कणीस लय फेमस आहे.
होय, फेमस आहे.
बोललं असलं चालतंय ना, काय सांगाय नको, शंभर शंभरला.
हा. होय.
आणि तुम्हाला फुकट देतोय त्याला तुम्हाला लाज वाटते.
होय.
चला चला की क अहो चला चल चला.
नकोय बाबा. नकोय बाबा. कुठं चाला म्हणतोय बाबा, थांब इथेच.
काय होतंय खाऊन तर बघा एकदा.
नग. नग.
अहो मसाला मीठ लावून एक नंबर लागत बघा तुम्ही.
अरे मोडू नको.
अहो
कणस तर आहेत का बरं? चला म्हणा कणस आहेत कणस आहेत म्हणून.
थांबा की देतो की.
एक तर दिसायला लागलंय का?
लय आज कणीस आहे आमचं,
हा. अ इथं आहे अलीकडं हो का, इथे इथे काय दिसायला लागले.
पण लय मोठे आहे आमचं कणीस. बघायचं का? हे बघा किती मोठे.
हम्म. हा, लय मोठं आहे, काय सांगायचं.
मग कणसांचे लय मोठे असतात, खाऊन बघताना तर क्वालिटी.
बर.
आज थांबा मोठं बघतो.
काय कंस का कंस का म्हणतो, एक तर आहे का बरं इथं जागेवर?
आता दिलं तर एवढं मोठं पहिलं तर असतं.
हा.
चला तुम्हाला आता मी एक चान्स दिलाय, आता तुम्ही मला एक चान्स द्या तुम्हाला फिरवायला.
हो, देते की तुला चान्स.
कधी?
वेळ आल्यानंतर.
आता आमची कणस खाता आणि आम्हाला टाइम नसला देत तर कशाला तुम्हाला आम्ही इथं जवळ करू.
हम्म. होय.
हं? तुम्हाला एक बोलायचंच राहिलं, तुम्ही मला लय आवडलं.
काय रे? होय.
हम्म.
तू पण मला तसं लय आवडतो.
हम्म.
पण जाऊ दे.
का हो?
काय का हो? तू कधी म्हणत नाही मी तुला फिरायला नेतो अगर काय करतो, तू काय करणार नुसतं? आणि हम्म, तुझे कंस कधी मोठे व्हावे आणि तू कधी मला न्यावं.
आमची कणस जाते ना आता, मग चांगलं पॅकेज येईन आपलं, बँक बॅलन्स लय येईन.
हा. बरं, तू कुठं नेणार बरं मला फिरायला?
कुठे जायचं
मी सांगू तुला कुठं जायचं ते आता?
तुम्ही सांगितलं म्हणजे बरं आहे.
हा. तू सांगायचं असते, तू म्हणायचं असते हा आपण इकडे जाऊ तिकडे जाऊ.
कुठं जायचं तर
तू सांगशील ते जाऊ.
मी कुठे सांगू आता, मला कुठं बी जायला आवडत, तुम्हाला आवडेल का?
हा का? हा, मला आवडतं. जाऊ ना आपण.
बघू आता जाऊ, आमचं येते पेमेंट आलं की जाऊ.
बरं चालतंय.
ऐक ना पाहिलं, आपल्याला जायचंय गुवाहाटीला.
काय रे? कुठं? होय.
काय ती डोंगर, काय ती हॉटेल, काय ती झाड, सगळं कसं ओके मध्येच आहे.
हम्म. तुम्ही डायलॉग मारायला लागला. लय डायलॉग मारला बाबा तुम्ही.
मग मारणारच ना
बरं, तुला माझ्यात काय आवडलं बरं?
आंटीला
हा, आंटी लवर.
मी हाय त्यो चॉकलेट, फक्त मला आंटी आवडत, दुसरं काही नाही.
हम्म. हम्म. होय.
मी बेकार माणूस. फक्त पाऊस यायला नव्हता पाहिजे ना आपल्यामध्ये, पावसाने गोल केला.
हा ना, पाऊस यायला लागलाय ना.
आता जायला लागल मला, तर जायला द्यायची, जाऊ दे.
हम्म.